Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
सध्या निवडणुकीची रणधुमाळी सगळीकडे सुरू आहे, धामधूमही सुरू आहे. सेनगावमधून एक बातमी समोर येते. हिंगोली लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीयुत नागेश पाटील आष्टीकर यांची विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा इथं जाहीर प्रचार सभा नुकतीच पार पडली.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक पिनू पाटील यांनी केले. यावेळी त्यांनी शिवसेनेच्या गद्दार लोकांवर शाब्दिक हल्ला चढवला. तसेच भास्करराव बेंगाळ साहेबांनी मोदी सरकारवर सडकून टीका केली. यामध्ये महागाई, बेकारी, रोजगार, शेतकऱ्यांचे प्रश्न, आरक्षण या मुद्द्यावर मोदी सरकार अपयशी कसे ठरले हे भास्करराव बेंगाळ यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. तसेच शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांनी ज्यांच्यासाठी आम्ही जीवाचं रान करून निवडून आणलं तेच आमच्याशी गद्दार झाले. तसेच आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी मोदी सरकार किती खोटारडे आहेत, जनतेला आत्तापर्यंत भूलतापा देऊन निवडून येत आहेत, या देशातील लोकशाही संपवायला निघालेले आहेत, म्हणून माझ्या विधानसभा क्षेत्रामधील मशाल या चिन्हावर श्री नागेश पाटील आष्टीकर यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यात येईल. तसेच शिवसेनेच्या रणरागिणी अयोध्याताई पौळ यांनी खासदार हेमंत पाटील, आमदार संतोष बांगर यांच्या परखड शब्दात टीका केली. या गद्दारांना तुम्ही सर्वसामान्य जनता धडा शिकवा असं त्यांनी आपल्या भाषणातून मत व्यक्त मांड केले. तसंच अध्यक्ष या समारोपामध्ये माननीय नागेश पाटील आष्टीकर यांच्या सा भाषणामध्ये तुम्ही जितक्या मतांनी मला निवडून द्याल त्यापेक्षा जास्त या जिल्ह्यामध्ये निधी आणला जाईल. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांनी करोना काळात खूप निधी आणला, आपल्या जिल्ह्याला हळद केंद्र उभारण्यासाठी भरपूर निधी दिला, अशा साध्या माणसासोबत हे गद्दार झालेत अशी सडकून टीका केली. यावेळी प्रचारसभेला चाळीसगावचे नागरिक उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन प्रकाश पाटील वटकळीकर यांनी केले. प्रतिनिधी सिकंदर पठाण.
करण्याच्या मागं लोकशाही नष्ट करण्याचा उद्देश या गव्हर्नमेंटचा आहे. जसं भाऊ पाटलांनी सांगितलं पुसेगावच्या कार्य कार्यक्रमामध्ये की निर्मला सीताराम यांचे मिस्टर आहेत, त्यांनी स्वतः ती बाई कॅबिनेट मंत्री आहे मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात, परंतु त्यांचे मिस्टर म्हणतात आता जर निवडून दिलं तर पुन्हा या देशात निवडणुका होणार नाहीत. जशा जिल्हा परिषदच्या झाल्या नाही, पंचायत समितीच्या झाल्या नाही, जिल्हा परिषदच्या झाल्या नाही, महानगरपालिकेच्या दोन दोन तीन तीन वर्ष इलेक्शन झाले नाही, तसे लोकसभेचे होणार नाहीत आणि विधानसभेचे होणार नाहीत. कारण असे जे विरोधक आहेत ते सगळे संपून टाकल्यानंतर फक्त देशाचे पंतप्रधान दोन मीच राहील अशा दृष्टिकोनातून सध्या वागणूक आहे. हुकुमशाही, लोक भीतीच्या वातावरणात आहेत, ईडीच्या, सीबीआयच्या, आणि याच्यापासून अनेक लोक परेशान आहेत. शेतकरी शेतीसाठी परेशान आहेत, रोजगार रोजगारासाठी परेशान आहेत. अशी परिस्थिती देशाची आहे. आणि या देशाचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी कालच्या विदर्भाच्या दौऱ्यामध्ये सांगितलेलं होतं की आमचं जर इंडिया गव्हर्नमेंट आलं तर देशामध्ये तीस लाख रोजगार भरती करू, त्यानंतर त्यांची महिलासाठी एक गरीब महिलासाठी एक योजना होती, प्रत्येक घरी एका महिलेला, गरीब महिलेला एक लाख रुपये त्या महिलेला दिले जातील, वर्षाला एक लाख रुपये, प्रत्येक महिन्याला आठ हजार पाचशे असे त्यांची दुसरी घोषणा ती एक होती. तिसरी घोषणा होती सर्व जातीनिहाय जनगणना केली जाईल, तिसरी घोषणा होती. आणि चौथी जी गोष्ट घोषणा होती कर्ज, शेतकऱ्याचे कर्ज माफ केले जाईल आणि शेतकऱ्याला हमी भाव दिला जाईल. अशा ह्या चार पाच घोषणा त्यांच्या काँग्रेस पक्ष किंवा त्या इंडिया आघाडीचं सरकार जर या भारत सरकार जर आलं तर ह्या घोषणा त्यांनी केल्या. आणि आज सामान्य माणूस जसा परेशान आहे, परंतु काही माणसाच्या हातात राहत नाही इलेक्शनशिवाय, पण इलेक्शनमध्ये वेगवेगळे आमिष देऊन मतदान घेतलं जातं आणि मतदान घेतल्यानंतर एक सामान्य माणूस एकाला निवडून देतो आणि सत्तेवर दुसराच पक्ष येऊन बसतो. अशी परिस्थिती देशामध्ये झालेली आहे. हिला जर सुधारायचं असेल तर हे आता लोकसभेचं जे इलेक्शन आहे, लोकसभेच्या इलेक्शनमध्ये उद्धव ठाकरे साहेबावर अन्याय झालेला आहे, त्यांचा पक्ष फोडला, पक्ष फोडून चिन्हही चोरून नेलेला आहे, त्यामुळं त्यांच्याकडं.
उशीर झाला आपल्याला. प्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो की आम्हाला खूप उशीर झाला. बऱ्याच जणांनी बऱ्याच आता गोष्टी काही सांगितलेल्या आता मी काही आपल्याला वेगळं सांगणार नाही, पण निश्चित एका दोन गोष्टीची खात्री देईल. बऱ्याच जणांनी आपल्याला म्हणजे आता आमच्या बंधूला सुरुवातीला सांगितलं आमच्या सरकार प्रमुखांना की बाबा साहेब आमच्याकडे पुन्हा लक्ष ठेवा. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की मी काय आपल्या काही लई लांबचा नव्ह, इथून चाळीस किलोमीटरवर चाळीस किलोमीटरवर पन्नास किलोमीटर आपलं गाव आहे आणि मतदारसंघातलाच माणूस होता. ते उगं कसं झालंय, काहीतरी बोलून आपला संभ्रम तयार करायचा विषय विरोधकाचा.
पवार, उद्धव उद्धवजी ठाकरे आणि देशातील अनेक त्या त्या राज्यातील नेते यांनी लोकशाही आम्ही या ठिकाणी आघाडी या ठिकाणी निर्माण केली आणि त्या आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या हिंगोलीला जे उमेदवार मिळाले असे आपले नागेशजी पाटील आष्टीकर, माजी आमदार हदगाव, या ठिकाणी उपस्थित असले मनोजजी. मग ती यासाठी महत्त्वाची हे चारशे पार चारशे पार जे म्हणाले ना, कशासाठी म्हणाले? याला संविधान बदलायचं आणि एकदा का संविधान बदललं की दोन हजार एकोणीसला मतदान तुम्हालाही मतदान करायचं काम नाही आणि आम्हालाही आमदार खासदार राहायचं काम नाही गावाकडे.
नागेश पाटील कुठे येतो म्हणे हातगावच्या वावरात, भाऊ पाटील कुठे येतो म्हणे गोडेगावच्या वावरात. जिल्हा परिषद जिल्हा परिषद सोडा भास्कररावजी, जिल्हा परिषद होणार नाही, दोन वर्ष झाले, झाल्या नाही, झाल्या का? यायला घ्यायच्याच नाही निवडणुका. फक्त सांगायचं काय, या ठिकाणी सत्तर वर्षात काँग्रेसनं काय केलं, सत्तर वर्षात काँग्रेसनं काय केलं, सत्तर वर्षात काँग्रेसनं काहीच केलं नाही. तुमच्या मनाला हात घालण्याचं काम केलं. त्याचंही खरं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्ही म्हणसाल कसं सत्तर वर्षात इथं काँग्रेस एवढे पेट्रोलचे भाव भडभड वाढवले का? सत्तर वर्षात कोणत्या पेट्रोल पंपावर पंतप्रधानाचा फोटो दिसला का? आता दिसायला का नाही दिसायला? कोणाचा फोटो आहे आता पेट्रोल पंपावर? हां, कसं झालं शंभर रुपये म्हणे, हां कसं केलं, हसते तुमच्याकडे पाहून. अहो ते जाऊ द्या हो, यानं सत्तर वर्षामध्ये जे काँग्रेसने केलं नाही ते आम्ही करून दाखवलं आणि खरंच करून दाखवलं. सत्तर वर्षामध्ये काँग्रेसनं या देशावर पंचावन्न लाख रुपयेचं फक्त कर्ज या ठिकाणी होतं. यानं दहा वर्षात त्या पंचावन्न लाखाचे किती केले? दोनशे पाच लाख कोटी. म्हणजे दहा वर्षातच यानं एकशे पन्नास को लाख कोटीचं कर्ज तुमच्यावर जास्त या ठिकाणी आणून केलं. इतकं करून थांबले नाही हो. ते अडाणी अंबानीनं सांगायचं ही कंपनी मला पाहिजे की इकलीच, ते कंपनी मला पाहिजे इकलीच, विमानतळ इकलंच, रेल्वे इकलंच, रिलायन्स पेट्रोल पंप इकलेच. तुम्हाला जर सांगायचं तर आपल्या प पंतप्रधान नेहरू असताना त्या ठिकाणी तेहतीस कंपन्या स्थापन केल्या. सत्तर वर्षात काहीच केलं नाही म्हणतात या, आणि विकली तर एकही नाही. लालबहादूर शास्त्री जे अवघ्या थोड्या वेळेस त्या ठिकाणी पंतप्रधान राहिले, त्याने पाच कंपन्या स्थापन केल्या. इंदिरा गांधीनं सहासष्ट कंपन्या स्थापन केल्या, राजीव गांधीनं सोळा कंपन्या स्थापन केल्या. विश्वनाथ प्रताप सिंह पंतप्रधान होते, माहिती आहे ना तुम्हाला? त्या व्ही पी सिंग, त्यानं इंद्रकुमार गुजरालना या ठिकाणी तीन केल्या. अटल बिहारी वाजपेयी याचे भाजपचे होते तरी त्यानं सतरा केला. आणि मनमोहन सिंगनं तेवीस कंपन्या केल्या. आणि आपल्या नरेंद्र मोदी साहेब विकास पुरुष, सबका विकास, याने किती कंपन्या स्थापन केल्या? किती? झिरो. आणि मात्र त्यानं सांगितलं सत्तर वर्षात काँग्रेसनं काहीच केलं नाही, काँग्रेसनं एकही कंपनी विकली नाही, मी मात्र तेवीस कंपन्या विकल्या. सत्तर वर्षात काँग्रेसने केलं ते केलं का नाही केलं यानं? आणि हे तुमच्या काळजाला हात घालण्याचं फक्त या माध्यमातून काम या ठिकाणी केलंय. मी तुमचा विकास करतो, काँग्रेसनं काहीच केलं नाही, मी तुमचा विकास करतो. या ठिकाणी धर्माच्या नावावर मतदान मागायचं काम केलं. तुम्हाला त्याला वाटलं धर्माच्या नावावर हे मतदान देतात का नाही देत कोणास ठाऊक, मग आता काय करावं? ते त्याच्या जोडीला म्हणे नाही, तुमच्या प्रत्येकाच्या खात्यात किती टाकतो. या काँग्रेसवाल्यांना भ्रष्टाचार केला आणि स्विस बँकेतून पैसे आणतो सगळे आणि तुमच्या खात्यावर किती टाकतो?
पंधरा लाख. माझे आले भाऊ, तुमचे आले का नाही माहिती? आले आले ना, मस्त चाललं रेट. हा फक्त तुमच्या काळजाला हात घालण्याचं काम त्या ठिकाणी केलं, तुम्हाला बनवायचं काम त्या ठिकाणी केलं. कधी रामाच्या नावावर, कधी याच्या नावावर. माहिती आहे का तुम्हाला राम मंदिर कुठं बांधलं? सांगा बरं, कोणी कुठं बांधलं? पलीकडे जिथं रामाचा जन्म झाला. आता मी तुमच्या गावात येतो उद्या आणि तुमच्या गावात आल्यावर सांगतो की या मारुतीचं मंदिर मला का मी इथं घर बांधणार आहे. देसाल गाव खाऊन मग इतकं तीन किलोमीटर जर पुढं बांधायचं होतं ती मस्जिद पाडली कशासाठी? जिथं जन्म झाला तिथं मंदिरच नाही, फक्त तुम्हाला बनवायचं. उद्घाटन कधी झालं राम मंदिराचं? बावीस जानेवारी. आणि आता रामाचा जन्म केव्हा झाला? रामाचं जन्मस्थान कोणतं? आणि मग थोडं जर पुढं घेतलं असतं तर काय बिघडलं असतं का? रामाच्या जन्माच्या दिवशी जर त्याचं उद्घाटन केलं असतं तर भाऊ पाटील नाही म्हणू लागले का नागेश पाटील आष्टीकर नाही म्हणू लागले का तुम्ही नाही म्हणलं? आधी घ्या म्हणलं. मग रामाच्या जन्माच्या दिवशी न घेता या ठिकाणी करायचं म्हणजे फक्त तुमच्या काळजाला हात घाला. मी मंदिर बांधलं, हे केलं, ते केलं, पण बांधलं कुठं? तीन किलोमीटर. ते तीन किलोमीटरवर बांधल्यामुळं ते राम निश्चितच याला पावणार नाही, म्हणजे नाही. हेच या ठिकाणी तुम्हाला सव्वीस तारखेला दाखवून द्यायचं. त्यात आम्ही फसणार नाही. बस झालं तुमचं हे लाडकपण. कोणीतरी या ठिकाणी सांगितलं आपल्या भाषणामध्ये की निर्मला सीताराम यांचे पती इलेक्ट्रॉस्टॉल बॉन्ड, हे बॉन्ड मागे झाले ना, जगातील सर्वात मोठा घोटाळा, इलेक्ट्रॉ जगातील सर्वात मोठा घोटाळा, अर्थमंत्र्याचे पती परकला प्रभाकर यांचा आरोप. कोण करतात आरोप? त्यांच्याच पक्षातला ज्या या ठिकाणी निर्मला सीताराम अर्थमंत्री, त्याचे पती सांगतात. आणि काय सांगतात? इथून पुढं, इथून तो भविष्यात भाजप आणि विरोधी पक्षामध्ये नाही तर खरा संघर्ष किंवा खरी लढाई भाजप आणि हिंदुस्थानच्या नागरिकामध्ये होईल. तुमच्यामध्ये आणि भाजपमध्ये पुढची लढाई होईल आणि ती पुढची लढाई तुम्हाला थांबवायची असेल यांना भाजपला त्या ठिकाणी रोखणं आजच भाग आहे. आणि ते भाग म्हटल्यानंतर आपल्याला त्या रूपानं आपल्याला लोकसभेला नागेश पाटील आष्टीकरच्या रूपानं या ठिकाणी आपल्याला कोणतं चिन्ह पाठवायचं लोकसभेत?
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.